manoj jarange patil आज पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्यासोबत जे उपोषणाला बसतील ते बसू देत. आणि आता बघावं लागणार आहे की manoj jarange पाटलांसोबत नेमकं किती मराठा समाज जो आहे हा अंतरवालीमध्ये दाखल होतो. आज सकाळपासूनच जर आपण बघितलं तर मराठा बांधवांनी अंतरवालीमध्ये यायला सुरुवात केलेली आहे, पण गावोगाव सध्या तरी उपोषण करू नये असं manoj jarange पाटलांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आजच्या उपोषणामागची एक बघावी लागेल ती म्हणजे अशी आहे की मराठा आरक्षणासोबतच आणखी एक नवीन मागणी manoj jarange पाटलांनी केलेली आहे की ती म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडातील जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा जी आहे ही करण्यात यावी. एकीकडे आपण बघितलं की यापूर्वी सुद्धा manoj jarange patil अनेक आंदोलनांमध्ये आणि अनेक या संबंधामध्ये जे आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणात याला निषेध करण्यासाठी जे मोर्चे निघाले होते, ज्या सभा झाल्या होत्या त्याच्यामध्ये manoj jarange patil जे आहे हे सहभागी झाले होते. आणि त्यानंतर आज त्यांनी उपोषणामध्ये सुद्धा मराठा आरक्षणासोबतच संतोष देशमुख हत्येचा उल्लेख करत जे आहे आरोपींना कठोरात कठोर शिक्षेची मागणी केलेली आहे. आपण जर बघितलं तर पाचव्यांदा manoj jarange patil जे आहे हे आता उपोषणाला बसलेले आहे. यापूर्वी त्यांनी मुंबईमध्ये सुद्धा धडक दिली होती, नवी मुंबईपर्यंत त्यांनी जो आहे मोर्चा काढला होता आणि त्यानंतर ते परतले होते. कुठे ना कुठे न तरी त्यांची मागणी पूर्ण झाली असं वाटत असताना जरांगे पाटलांना पुन्हा एकदा अंतरवालीमध्ये यावं लागलं आणि त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा अजेंडा राबवला. याचबरोबर जे आहे देवेंद्र फडणवीसांसोबत बाबत सुद्धा त्यांचा रोष आपल्याला अनेक वेळा बघायला मिळाला होता. एवढंच नव्हे तर सागर बंगल्यावर सुद्धा manoj jarange patil निघाले होते आणि त्यांना त्यावेळी थांबवण्यात आलं होतं. आता मात्र खुद्द देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी जे आहेत हे यावेळी त्यांच्या आंदोलनाकडे कसं बघितलं जातं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर बघितलं असेल तर गेल्या वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी असताना manoj jarange पाटलांच्या आंदोलनाच्या दरम्यान अनेक वेळा जे आहे एकनाथ शिंदेंनी जवळजवळ 2 वेळा एकनाथ शिंदेंनी या सगळ्या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला होता. एवढंच नव्हे तर manoj jarange पाटलांची अंतरवालीमध्ये जाऊन भेट सुद्धा घेतली होती आणि कुठे ना कुठेतरी जे आहे मराठा आरक्षणासंदर्भामध्ये GR काढला होता आणि त्यानंतर अनेक ठिकाणी जे आहे हे नोंदण्या सुद्धा कुणबी नोंदी ज्या आहेत या सापडण्यासाठी एकनाथ शिंदेंनी आदेश काढले होते आणि त्याच पद्धतीनं सरकारी यंत्रणा ज्या आहेत या कामाला लागल्या होत्या. आणि manoj jarange पाटलांची जी त्यावेळेची मागणी होती ती कुणबी सर्टिफिकेट जे आहे हे मिळवून दिल्यामुळे एकनाथ शिंदेंनी कुठं ना कुठेतरी पुढे नेली होती. मात्र आता तसं काही बघायला मिळत नाहीये. सरकार स्थापन होऊन अनेक महिने झालेले आहेत, मात्र जरांगे पाटलांच्या मागणीकडे अद्याप तरी सरकारचं लक्ष गेलेलं दिसत नाहीये. ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी manoj jarange पाटलांच्या मागण्यांसंदर्भात भूमिका घेतली होती तशा पद्धतीनं आता देवेंद्र फडणवीस भूमिका घेतात का? त्याचबरोबर जे आहे जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये पहिले जशा पद्धतीचं एक दोघाही जे आहे देवेंद्र फडणवीस जरांगे पाटलांबाबत बोलायला टाळत होते, तर दुसरीकडे जरांगे पाटील थेट टीका जी आहे ही छगन भुजबळांसोबतच देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा करत होते. गेल्या काही महिन्यात जर बघितलं तर जरांगे पाटलांनी स्वतःची जी तोफ आहे ती थोडी ना थोडी तरी नरम केलेली आहे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत. कारण त्यांना कुठे ना कुठेतरी असं वाटतंय की आता उपोषणाला बसल्यानंतर ज्या पद्धतीनं शिंदेंनी भूमिका घेतली होती तशीच Fadnavis भूमिका घेतील आणि यातून कुठला तरी मध्य साधला जाईल. पण आता देवेंद्र Fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि यापूर्वी पण आपण बघितलं की एकदा उपोषण सुरू झालं की त्यानंतर manoj jarange पाटलांचा अजेंडा जो आहे हा आणखी आक्रमक झालेला आपल्याला यापूर्वी बघायला मिळाला आहे. त्यामुळं मुख्यमंत्रीपदी Fadnavis असताना जरांगे पाटलांचं उपोषण आहे आणि आता मराठा बांधव पुन्हा एकदा आंतरवलीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचं हत्येचं प्रकरण सुरू होतं, त्यानंतर आपण बघितलं की सुरेश धस जे आहे हे संपूर्ण राज्यभरामध्ये पुढे आले होते. सुरेश धस सोशल मीडियावर सुद्धा जरांगे पाटलांच्या बरोबरीने जे आहे सुरेश धस सुद्धा ट्रेंडिंगवर असलेले आपल्याला बघायला मिळाले. आणि हे सगळं प्रकरण आता सध्या ताजं आहे, अनेक आंदोलनं सुरू आहेत, असे अनेक मोर्चे सुरू आहेत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे उपोषण जे आहे जरांगे पाटलांचं ते पुढे ढकलतील असं वाटत होतं. मात्र ठरलेल्या वेळात यावेळी manoj jarange पाटलांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आंतरवालीमध्ये आता सुद्धा पहिल्यासारखाच जो आहे मराठा बांधव येताना आपल्याला बघायला मिळतोय. पण राज्यभरामधून कसा प्रतिसाद या उपोषणाला मिळतो त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा आक्रमकपणे हे सगळं आंदोलन राबवलं जातं का याकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर देवेंद्र Fadnavis काय भूमिका घेतात हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सध्या मंत्रिमंडळामध्ये जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदेंनी गेल्या निवडणुकांच्या आधी आपण बघितलं की जेव्हा जेव्हा ते मराठवाड्यामध्ये आले तेव्हा सुद्धा कुणबी सर्टिफिकेट्स त्यांनी त्यांच्यामुळे देण्यात आले, अशा पद्धतीचा त्यांना मराठा समाजाचा कुठं ना कुठं तरी पाठिंबा मिळाला होता. आणि जो रोष देवेंद्र फडणवीसांवरतीचा होता तशा पद्धतीचा एकनाथ शिंदेच्या बद्दल नव्हता आणि याचा फायदा सुद्धा निवडणुकांमध्ये शिंदे गटाला झालेला आपल्याला बघायला मिळाला. अनेक ठिकाणी शिंदेचे उमेदवार जे आहेत हे निवडून आले यावेळेसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये. त्यामुळे आता देवेंद्र Fadnavis आणि जरांगेंच्या मध्ये एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा एक मराठा चेहरा म्हणून ते दुवा ठरतात का, जरांगेंच्या उपोषणामध्ये गेल्या वेळी सारखेच मंत्री भेट देतात का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जरांगेंची मागणी जर आपण बघितली की <clears throat> जे आहे हैदराबाद गॅझेट त्याचबरोबर सातारा या दोन्ही सुद्धा ज्या मागण्या आहेत त्या आता कायम आहेत आणि सबंध मराठा समाजाला कुणबी आरक्षण देण्यात यावं, सकल मराठा समाजाला, ही जरांगेंची मागणी आता पुन्हा एकदा उपोषणात आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना कठोर शिक्षा द्यावी ही सुद्धा मागणी आहे. आता सरकार याकडे कसं बघतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक मात्र या निमित्त स्पष्ट होतंय की जरांगेंची मागणी जुनीच आहे, त्यासोबत एक नवीन मागणी आहे आणि पुन्हा एकदा जरांगेंचा उपोषणाचा जे हत्यार आहे ते काम करतं का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता आज जर आंतरवालीमधली परिस्थिती बघितली, आंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत, त्याचप्रमाणे मराठा समाजाचे लोकही सुद्धा आंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत. दुसरीकडं जरांगेंचं हे बेमुदत उपोषण आहे, त्यामुळे आता पुन्हा एकदा जवळजवळ सहाव्या वेळेस जरांगे पाटील जे आहेत हे उपोषणाला बसलेले आहेत.
याच्या मागचं जर जरांगेंचं उपोषण बघितलं तर जरांगेंच्या बरोबरीने लक्ष्मण हाके सुद्धा उपोषणाला बसले होते आणि दूर नव्हे तर आंतरवालीच्या वेशीवरतीच, म्हणजे जिथून आंतरवालीला जातो त्या वडीगोद्री गावातच लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते आणि ओबीसी विरुद्ध मराठा असा संपूर्ण राज्यभरातच जे आहे अनेक ठिकाणी अशा पद्धतीचा अजेंडा आपल्याला बघायला मिळाला. त्यामुळे यावेळेस जरांगेंचं उपोषण झाल्यानंतर पुन्हा एकदा लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे उपोषणाला तिथं बसतात का, आणि जरांगेंच्या उपोषणाला ज्या पद्धतीने गेल्या वेळी त्यांनी थेट टीका केली होती तशा पद्धतीने टीका जरांगेंवरती ते करतात का, हा सुद्धा एक आता बघावं लागेल. कारण या सगळ्या ओबीसी विरुद्ध मराठा जो महाराष्ट्रामध्ये जो अजेंडा राबवण्यात आला होता याचा कुठे ना कुठेतरी फायदा जो आहे हा राजकीय पद्धतीने घेण्याचा प्रयत्न झाला होता. आता मात्र निवडणुकांचं वातावरण नाहीये त्या आणि सरकार जे आहे हे तब्बल 237 आमदारांचं पक्क सरकार आहे. त्यामुळे जरांगेंच्या मागणीकडं आता किती लक्ष देण्यात येतं की सरकार ज्या पद्धतीनं पक्क सरकार असल्याने दुर्लक्ष जरांगेंच्या मागणीकडे करतं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कारण गेल्या वेळी निवडणुका तोंडावर असल्या कारणाने जरांगेंच्या मागणीला खूप जास्त महत्व त्या ठिकाणी दिलं घेण्यात आलं होतं. स्वतः मुख्यमंत्री असतील, न्यायाधीश असतील, माजी न्यायाधीश असतील, हे सर्व जरांगेंना भेटले होते आणि त्यानंतर जरांगेंच्या अनेक मागण्या लेखी स्वरूपात लिहून घेण्यात आल्या होत्या आणि त्यापैकी जी महत्वाची मागणी होती ती म्हणजे कुणबी सर्टिफिकेट जारी करून देणं, ते प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयातून जारी करून देण्यात आलं होतं. मात्र आता पक्क सरकार आहे, देवेंद्र Fadnavis सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे जरांगेंची मागणी जर त्यांनी लागू धरली तर महाराष्ट्रामधलं वातावरण कसं असेल आणि मराठा समाज पुन्हा एकदा त्याच आक्रमकतेने या मागणीसाठी मैदानात उतरतो का आणि सरकार याकडे कसं बघतं हे येणाऱ्या काळामध्ये बघावं लागेल. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.